चोरट्यांनी केले झटका मशीन, स्टाटर, ताडपत्री, एक बोकड व शेतीउपयोगी साहित्य लंपास. खामली शेतशिवारातील घटना. खामली, तालुका काटोल येथील शेतशिवारातील शेतकरी बंडू गजाननजी बेलखेडे यांच्या शेतातील दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या शेतातून काही शेतीउपयोगी साहित्यांची चोरी करण्यात आली. त्यात चोरट्यांनी झटका मशीन, स्टार्टर, ताडपत्री, एक बोकड व शेतीपयोगी काही साहित्यांची चोरी करण्यात आली. यामध्ये सुमारे पन्नास हजार रुपयांचे शेतकऱ्याचे नुकसान झाले. या प्रकरणी सावरगाव पोलीस चौकी पोलिसांनी शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून तक्रार दाखल करून जागेची पाहणी करून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या भागातील शेतीपयोगी साहित्य चोरून नेणाऱ्या चोरट्यांचा वेळीच बंदोबस्त करावा, अशा प्रकारची मागणी बंडू बेलखेडे सहित खामली शेत शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.